आणि आज मात्र पहिल्याच फेरीमध्ये एका बलाढ्य संघाला या ठिकाणी फेस करावा लागतोय. रोहन, ओहो, चढाई बहादर मात्र इथे बाद होतोय. स्वतः त्या ठिकाणी खेळाडू वृत्ती दाखवतोय. धावीर बेलकडे ज्ञानेश्वर कोलवे आपण तयार राहा, कारण थोड्याच वेळात हा सामना संपणार आहे मैदान क्रमांक 1चा. क्या बात, बेली संघ मात्र 2 गुण.
बोनस प्लस दिला ना पाहिजे, दिला तर एक पॉईंट दिला तर चालेल. ना जाऊ दे, एक मारू दे.
सुंदर, वेळ अजून पण गेलेली नाहीये, दोनही संघांकडे मात्र वेळ आहे.
आता मारायला पाहिजे, उभा राहिला.
ज्याची वेळ त्याचा खेळ. समीर पाटील, ओ हो, लागलंय पहा त्याला. बेलकडे ज्ञानेश्वर कोलवे आपण तयार राहायचं आहे. ओ हो, क्या बात है, जबरदस्त. याला म्हणतात एक नंबरी खेळी. खूप सुंदर, एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी
जबरदस्त हो. हा.
टॅकल अर्थात चवडा मात्र मारला जातो.
याला पॉईंट पाहिजे आता.
स्वप्नील,
धावता वेळेला कॉर्नरला कॉर्नरला
अतिघाई आणि संकटात नाही, अर्थात थोडा वेळ हृदय देखील आपलं थांबत असतंय, बाबा काय होतंय. हितचिंतकांचे तर तिथे ठोके थांबतातच.
कशाला बोलतो?
आणि असा क्षण हे दुर्मिळ क्षण आहेत मित्रांनो, असं प्रत्येक वेळेला आपल्याला पाहायला मिळतं अशातला भाग नाहीये.
त्यांचं ठरलेलं असतं ते, आपण सांगून काय नाही. खेळाडूंचं ठरलेलं असतं.
हाच तर आनंद आहे, दुसरं काय आहे आपल्या जीवनामधील. हे खरे आनंदाचे क्षण आहेत मित्रांनो, जे आपण गमावून चालत नाहीये.
एक गुण अर्थात इकडे देखील दिला जातोय.
त्यांची शेवट आणि आपली एक शेवट आणि दोन त्याला पॉईंट पाहिजे.
ओहो, आता मात्र आवाज आला म्हणजे हा आवाज कोणाचा?
आपण बोनस बोला केलो.
अर्थात वेलीचाच. कारण निश्चितपणे तितकेच हितचिंतक आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
6-3 आता जिंकलो. एक देश हो, एक देश
महेश कोळीनं मात्र खऱ्या अर्थानं या स्पर्धेमध्ये आपल्या संघाचा तारणहार खऱ्या अर्थानं ठरतोय, कारण ह्या अगोदरच्या रेग्युलर सामन्यामध्ये एका पकडीनं निश्चितपणे समसमान गुणांवर आणलं होतं आणि पुन्हा एकदा अजून एक नवीन या ठिकाणी पराक्रम महेश कोळीच्या माध्यमातून झाला आणि 2 गुण अर्थात आपल्या संघासाठी त्यांनी प्राप्त केलं. अजून देखील खेळ बाकी आहे.
झालं, एक जिंकलो.
लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 साठी या ठिकाणी अर्थातच आदरणीय हरीजी भोईर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आदरणीय महेशजी माने यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अर्थात असे सर्व मान्यवर आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं मात्र या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न होत आहेत. आम्ही शाब्दिक सुमनानं आपलं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत.